सकाळी लवकर उठलो तेव्हा घरात एक वेगळाच उत्साह होता. मी, अर्जुन, माझ्या कुटुंबासोबत माझ्या लहान चुलत्यांच्या लग्नासाठी मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमाला जाण्याची तयारी करत होतो. चुलते, ज्यांचे नाव विक्रम, वय साधारण बत्तीस वर्षांचे होते आणि आम्ही सगळे त्यांच्या लग्नासाठी उत्साहित होतो. आम्ही एकत्र कुटुंबात राहायचो आणि माझ्या वडिलांसह आम्ही पाच भावंड एका छताखाली आनंदाने नांदत होतो. आज आम्ही उद्यपूरला कावेरी नावाच्या मुलीला पाहण्यासाठी जाणार होतो. उद्यपूर आणि आमच्या गावाचे अंतर सुमारे चार तासांचे होते, म्हणून आम्ही सकाळी लवकर निघण्याचे ठरवले. माझ्या मोठ्या चुलत्यांनी प्रवासासाठी एक आरामदायी मिनी बस बुक केली होती. सकाळी पाच वाजता आम्ही सर्वजण तयार होऊन निघालो. मी आणि विक्रम चुलते मागच्या सीटवर बसलो. चुलते थोडे घाईत दिसत होते. ते मला म्हणाले, अर्जुन, हे रस्ते कधी संपतील? कावेरीच्या घरी केव्हा पोहोचणार? मी हसत म्हणालो, चुलते, थोडा धीर धरा, लवकरच पोहोचू. सकाळी साडेनऊच्या सुमारास आम्ही उद्यपूरला कावेरीच्या घरी पोहोचलो. गाडी दारात थांबताच ढोलताशांचा आवाज आणि फुलांनी सजवलेल्या माळांनी आमचे स्वागत झाले. कावेरीच्या कुटुंबाने इतक्या प्रेमाने आमचे स्वागत केले की आम्ही सगळे गदगद झालो. कावेरीच्या वडिलांनी, श्री शर्मा, आम्हाला आत येण्याचा आग्रह केला. त्यांचे घर मोठे आणि सजवलेले होते, ज्यावरून त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याचे दिसत होते. ते उद्यपूरमध्ये दागिन्यांचा व्यवसाय करत होते. आमच्या कुटुंबाकडेही कपड्यांचा मोठा व्यवसाय होता, त्यामुळे दोन्ही कुटुंबांमध्ये साम्य होते. आम्ही हॉलमध्ये बसून गप्पा मारत होतो आणि काही बायका स्वागतासाठी आणि मेजवानीसाठी तयार होत्या. काही वेळाने कावेरी सजून धजून आमच्या समोर आली. ती इतकी सुंदर दिसत होती की माझी नजर तिच्यावरून हटतच नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य आणि डोळ्यात एक वेगळीच चमक होती. विक्रम चुलतेही तिच्याशी बोलताना उत्साहित दिसत होते. पण काही बायकांनी मला नवरदेव समजून माझ्याशी बोलायला सुरुवात केली, कारण मी तरुण आणि दिसायला आकर्षक होतो. मी लगेच स्पष्ट केले, नाही, मी नवरदेव नाही. हे माझे चुलते आहेत. सगळे हसले आणि गोंधळ मिटला.
कावेरीच्या वडिलांनी मला विचारले, अर्जुन, तुझा अभ्यास कसा चाललाय? मी सांगितले की मी इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी उदयपूरला सहा महिन्यांचा कोचिंग कोर्स करायला येणार आहे आणि त्यासाठी भाड्याची खोली शोधतोय. श्री शर्मा लगेच म्हणाले, अरे, भाड्याची खोली कशाला? आमचं घर आहे. तू इथेच राहा. तुझ्या क्लासेस जवळच आहेत. मी नम्रपणे नकार देता देता म्हणालो, नाही काका, तुम्हाला त्रास होईल. पण त्यांनी आग्रह केला, आता आपण एक कुटुंब आहोत. तू आमचा मुलगा आहेस. माझ्या आईवडिलांना त्यांचा हा प्रेमळ स्वभाव खूप आवडला आणि त्यांनी मला त्यांच्या घरी राहण्याची परवानगी दिली. मुलगी पाहण्याची रस्म पूर्ण झाल्यावर आम्ही जेवण केले आणि दुपारी गावी परतलो. विक्रम चुलत्यांना कावेरी खूप आवडली होती आणि ते रस्त्याभर तिच्याचबद्दल बोलत होते. दोन दिवसांनी मला पुन्हा उदयपूरला जायचे होते, कारण माझे कोचिंग क्लासेस सुरू होणार होते. चुलते मला सोडण्यासाठी सोबत आले आणि दुसऱ्या दिवशी परतणार होते. मी त्यांना चिडवले, चुलते, मला सोडायचं निमित्त आहे की कावेरीला भेटायचं? ते हसले आणि म्हणाले, दोन्ही. संध्याकाळी आम्ही उदयपूरला पोहोचलो. श्री शर्मा यांनी आमचे स्वागत केले आणि आमच्यासाठी एक सुंदर खोली तयार केली होती. जेवणाच्या वेळी चुलते थोडे निराश झाले, कारण त्यांना कावेरीसोबत बाहेर जेवायला जायचे होते, पण त्यावेळी ते शक्य झाले नाही. रात्री आम्ही खोलीत गप्पा मारत बसलो. काही वेळाने कावेरी आमच्या खोलीत आली. तिने पंजाबी ड्रेस घातला होता आणि ती खूपच आकर्षक दिसत होती. चुलते तिला पाहून म्हणाले, कावेरी, ये बसा. मी त्यांना दोघांना एकटे सोडले आणि बाल्कनीत जाऊन तिथले दृश्य पाहू लागलो. बाल्कनीतून मला चुलते आणि कावेरी गप्पा मारताना दिसले. ते एकमेकांशी हसतखेळत बोलत होते आणि त्यांच्यातील जवळीक स्पष्ट दिसत होती. काही वेळाने कावेरीने मला हाक मारली, अर्जुन, इकडे ये. मी खोलीत गेलो. ती म्हणाली, तू इथे असताना तुला काहीही लागलं तर मला सांग. मी तिला धन्यवाद दिले आणि माझ्या बेडवर झोपायला गेलो. रात्री बारा वाजले तेव्हा मला जाग आली आणि चुलते खोलीत नव्हते. मी त्यांना शोधायला बाहेर गेलो. कावेरीच्या खोलीचे दार उघडे होते आणि तिथे पाहून माझे डोळे विस्फारले.
चुलते आणि कावेरी एकमेकांशी प्रेमाने गुंतले होते. मी चटकन माझ्या खोलीत परतलो, पण त्यांचे ते दृश्य माझ्या डोळ्यांसमोरून हटत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी चुलते लवकर गावी परतले. मी कावेरीला विचारले, चुलते कुठे गेले? ती म्हणाली, ते सकाळीच निघाले. त्यांना काही काम होते. मी तिला चहा मागितला आणि ती गरमागरम चहा घेऊन आली. ती इतकी सुंदर दिसत होती की माझी नजर तिच्यावरून हटत नव्हती. त्या रविवारी तिने मला चित्रपट पाहण्याचा प्रस्ताव ठेवला. आम्ही थिएटरला गेलो, पण चित्रपट संपताना पाऊस सुरू झाला. थिएटरबाहेर येताना रस्त्यावरून येणाऱ्या गाडीने माझ्यावर पाणी उडवले आणि माझे कपडे खराब झाले. मी चिडलो, पण कावेरी हसत म्हणाली, अर्जुन, असं होतं. चल, घरी जाऊ. घरी पोहोचल्यावर मी आंघोळ करायला गेलो. आंघोळ करताना माझा मोबाईल वाजत होता. पाहिलं तर चुलत्यांचा मिस कॉल होता. मी त्यांना फोन लावला. ते म्हणाले, अर्जुन, कावेरीचा फोन लागत नाही. ती कुठे आहे? तिला सांग मला फोन करायला. मी कावेरीच्या खोलीकडे गेलो. दार उघडे होते आणि ती कपडे बदलत होती. मी चटकन माघारी फिरलो. मला खूप संकोच वाटला. मी माझ्या खोलीत येऊन बसलो. काही वेळाने कावेरी माझ्या खोलीत आली. मी तिची माफी मागितली, कावेरी, माझ्याकडून चूक झाली. मी हाक मारायला हवं होतं. ती हसली आणि म्हणाली, अर्जुन, यात रागावण्यासारखं काही नाही. तू माझा भाऊ आहेस. विसरून जा. मी तिला चुलत्यांचा निरोप दिला. त्या रात्री जेवणाच्या वेळी ती मला म्हणाली, अजूनही त्या गोष्टीचा विचार करतोस? मी म्हणालो, नाही, पण मला वाईट वाटतं. ती हसली आणि म्हणाली, संपलं ते, जेवण कर. जेवणानंतर ती माझ्या खोलीत आली आणि तिचे लहानपणीचे फोटो दाखवायला आणले. आम्ही गप्पा मारत होतो आणि ती माझ्या जवळ बसली. तिच्या जवळीकेमुळे माझ्या मनात वेगळ्याच भावना निर्माण होऊ लागल्या. ती मला म्हणाली, अर्जुन, तू खूप चांगला आहेस. माझ्या हाताचा स्पर्श तिच्या शरीराला लागला आणि ती अजून जवळ आली. मी तिला म्हणालो, कावेरी, हे योग्य नाही. पण ती म्हणाली, अर्जुन, मला तुझी गरज आहे. विक्रम मला ती शांती देऊ शकत नाही. तुझ्यात ती गोष्ट आहे. माझ्या मनातही भावनांचा भडका उडाला. तिने माझ्या ओठांवर ओठ ठेवले आणि आम्ही दोघेही त्या क्षणात हरवून गेलो. त्या रात्री आम्ही एकमेकांशी प्रेमाने गुंतलो.
सहा महिन्यांपर्यंत माझ्या कोचिंगच्या वेळेनंतर आम्ही रात्री एकमेकांच्या मिठीत हरवायचो. कावेरीला माझी ओढ लागली होती आणि ती चुलत्यांशी फक्त कामापुरते बोलायची. जर मला कोचिंगवरून उशीर झाला तर ती मला फोन करून लवकर यायला सांगायची. सहा महिने संपले आणि माझे कोचिंग पूर्ण झाले. कावेरी आणि चुलत्यांचे लग्न ठरले. पण माझ्या आणि कावेरीच्या नात्याने माझ्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली होती. मी उदयपूर सोडले, पण त्या आठवणी कायम माझ्यासोबत राहिल्या. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.